बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमामुळे लिंगभेद चाचणी पद्धतींना प्रतिबंध करण्यासाठी तसंच मुलींचं संरक्षण आणि त्यांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान मिळालं आहे. या बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाला 22 जानेवारी रोजी 10 वर्ष पूर्ण होत असल्यानं महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या प्रांगणात विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाला 10 वर्ष पूर्ण होत असून स्त्रियांचा सन्मान करणं महत्त्वाचं आहे. मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक समानतेसाठी सर्वांनी प्रयत्नशील राहणं आवश्यक आहे, असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केलं. यावेळेला प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, महिला बालविकास प्रमुख संजय बागुल, जिल्हा कृषी अधिकारी MM बाचोटीकर, लघु पाटबंधारे विभाग प्रमुख दिलीप जोकार, सर्व विभाग प्रमुख तसंच सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मी प्रतिज्ञा करतो की मी मुलगी आणि मुलगा यांना समान मानेन आणि स्त्री भ्रूण हत्येचा आणि असं कृत्य करणाऱ्यांचा विरोध करेन. मी मुलीच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक समानतेसाठी सदैव कटिबद्ध राहीन. बेटी बचाओ बेटी पढाओ या राष्ट्रीय अभियानात सहभागी होऊन अभियानाच्या यशस्वीततेसाठी सदैव प्रयत्नशील राहीन, ही सामूहिक शपथ यावेळेला घेण्यात आली.